घरगुती आणि शेतीपंपाच्या ग्राहकांना प्रीपेड मीटर देण्याचा निर्णय वीज वितरण कंपनीनं घेतलाय. त्याविरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं महावितरणच्या राधानगरी इथल्या उपविभागीय कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. मागणीचं निवेदन सहाय्यक अभियंता ओंकार परीट यांना देण्यात आलं. प्रीपेड मीटरचा निर्णय रद्द केला नाही तर महावितरण कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले यांनी दिलाय. प्रीपेड मीटरची सक्ती रद्द करावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं राधानगरी इथल्या वीज वितरण कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. शिवसैनिकांनी केंद्र सरकार आणि महावितरण विरोधात घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी शासनाच्या अर्थसहाय्यावर उभारलेली ग्राहकांच्या हक्काची वीज पुरवठा कंपनी आहे. या कंपनीत विजेचा वापर करणारे ग्राहक मीटर रिडिंगनुसार वीज बिल भरतात. त्यामुळे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा हट्ट करू नये. या प्रीपेड मीटरच्या धोरणामुळे कंत्राटी कर्मचाऱ्याच्या रोजीरोटीचा प्रश्नही उपस्थित होणार आहे, असं उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले यांनी सांगितलं. ग्राहकांचा विरोध डावलून प्रीपेड मीटर बसवण्याचा हट्ट सोडला नाही तर राधानगरी तालुक्यात एकही मीटर बसवू देणार नाही. प्रीपेड मीटर विरोधात जनआंदोलन उभारून महावितरण कार्यालयाला टाळं ठोकू, असा इशारा सुरेश चौगले यांनी दिलाय. यावेळी उत्तम पाटील, सागर भावके, संजय पाटील, विमल पाटील, सुषमा पाटील, जयश्री पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.